नमस्कार मंडळी, हे व्हाईट कलरचं तुम्ही ब्रिज बघताय, हे कोकणात दापोली आसूद गावातील एक विशेष आकर्षण आहे आणि हे हॉटेल आमच्या आसूद गावातील प्रसिद्ध हॉटेल आहे, the point of view hotel. तर येथे प्रसिद्ध मिसळपाव एक खासियत आहे या हॉटेलची आणि खूप लांबून लांबून लोक आमच्या आसूद गावात या पॉईंट ऑफ व्ह्यू हॉटेलला व्हिजिट करतात आणि मिसळपाव खातात. आम्हीसुद्धा खूप दिवसांनी आज हॉटेलला व्हिजिट केली. काय घेणार तर मिसळपाव आम्ही नेहमीच खातो, आज काहीतरी वेगळं ट्राय करूया. तर आम्ही सँडविच मागवलं होतं. ते खाऊन झाल्याच्या नंतरला एक म्हटलं सुंदरसा हॉटेलचा एक व्हिडिओ करावा आणि थोडं थंड होण्यासाठी आम्ही कोकम सरबत मागवलं. त्याचप्रमाणे मस्त खाऊन पिऊन आम्ही पुन्हा निघालो परतीच्या प्रवासाला. या हॉटेलला तुम्ही कधी व्हिजिट केले का कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी kokancha nanu आयडीवरती जर सर्व जे जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांनी फॉलो करायला आठवणीने विसरू नका. तर फारच सुंदर हॉटेल आहे. जर तुम्ही कधी कोकणात दापोलीमध्ये आमच्या आसूद गावात जर फिरायला आलात तर या हॉटेलला व्हिजिट नक्की करा.
तर मंडळी, आमच्याकडचं हे हॉटेल तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा, शेअर करा. Bye bye.